आणखी एक ब्रेकिंग न्यूज समोर येते, ती म्हणजे गेल्या काही दिवसात दाभोलकरांच्या हत्येच्या तपासाला वेग आलेला आहे. वैभव राऊतच्या अटकेनंतर या प्रकरणातील नवे धागेदोरे समोर आलेत आणि अशातच आता sanjeev punalekar यांनी हत्येच्या तपासावरच प्रश्नचिन्ह निर्माण केलंय. तपास चुकीच्या मार्गाने होत असल्याचा आरोप ऍडव्होकेट sanjeev punalekar यांनी केलेला आहे. आणि इतकंच नाही तर ताब्यात घेतलेल्या शरद कळसकरचा सनातन संस्थेशी काहीही संबंध नसल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. अचानक हत्या प्रकरणात नवी नावं कशी काय असा सवालही sanjeev punalekar यांनी केलाय. तर नेमकं ऍडव्होकेट sanjeev punalekar यांनी काय म्हटलंय ते आपण ऐकूयात.
सनातन संस्थेचे जे आहेत सल्लागार म्हणून काम करतायत, काय सांगाल कशा पद्धतीनं या सगळ्या बाबींकडे पाहिलं जातं? कारण वारंवार वेगवेगळे आरोपी जे आहेत याच प्रकरणामध्ये अटक होताना पाहायला मिळत आहेत.
आज जी काही अटक काल झाली ते आम्ही वाचलं, ऐकलं आणि त्या मुलाचा आम्ही शोध पण घेण्याचा प्रयत्न केला. मुळात त्याचं नाव ATSनी ताब्यात घेतल्याबद्दल 6-7 दिवसापूर्वी आलेलं, तेव्हा आम्ही त्याला संपर्क करण्याचा पण प्रयत्न केलेला की बाबा काय आहे, कारण हिंदू विधिज्ञ परिषदेचं आमच्या संघटनेचं एक धोरण आहे की जे हिंदू युवक अडकलेले आहेत किंवा ज्यांच्यावर खटले आहेत त्यांना निरपराधित्व सिद्ध होईपर्यंत किंवा गुन्हा सिद्ध होईपर्यंत त्यांना सहाय्य करायचं अशी आमची भूमिका आहे. परंतु काही संपर्क आमचा होऊ शकला नाही आणि त्या मुलाला आम्ही ओळखत नाही, पण तो सनातनचा साधक आहे असं काही दिसून मला आलं नाही, कारण मी हजारो सनातनच्या साधकांना ओळखतो, असला तरी काही फारसा फरक पडत नाही. माझं एवढंच म्हणणं आहे की सुरुवातीला या प्रकरणाचा जो तपास झाला त्यामध्ये विनय पवार आणि सारंग अकोलकर यांची नावं वारंवार आली आणि ती न्यायालयात सुद्धा घेतली गेली. बंद लकोट्यामध्ये कित्येक रिपोर्ट दिले गेले आणि त्यावेळेला 9-10 साक्षीदारांनी, म्हणजे यांचा जो स्टार विटनेस होता संजय साडविलकर, जो तिकडचा सोनार आहे कोल्हापूरचा, त्या सगळ्यांनी त्याला ओळखलं, या दोन जणांना त्यांचे फोटो ओळखले, वर्णनं सांगितली आणि आता एकाएकी नवीन वर्णनं आलेली आहेत. इथे कुठेतरी काहीतरी पाणी मुरते असं मला वाटतं, म्हणून या प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. दुसरीकडे असं होतं की सनातनचेच लोक का पकडले जातात असं विचारलं जात आहे. प्रश्न असा आहे की त्या दोघांबद्दल काही मिळालं नाही. गौरी लंकेशच्या प्रकरणातून हा तपास झाला असं म्हणतायत, पण त्यातही कुठे त्या दोघांची नावं आली नाहीत आणि मग दुसऱ्या दोघांची नावं येत आहेत. हे कुठेतरी गूढ आहे आणि याची चौकशी व्हायलाच पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि यामध्ये बरेच प्रश्न नवे जे उपस्थित झाले आहेत त्याची उत्तरं तपास यंत्रणांना किंवा न्यायालयामध्ये जो वेळ काढूपणा करण्यात आला त्यांना सुद्धा द्यावी लागतील.